सर्वप्रथम इथे मी मिक्सरच्या एका भांड्यात 1 वाटी ओल्या नारळाचे काप घातले आहेत. आता यावर झाकण ठेवून मिक्सरमधून हे अगदी बारीक वाटून घ्यावे. पहा, अशा प्रकारे इथे हा ओल्या नारळाचा चव तयार झालेला आहे. तो एका प्लेटमध्ये काढून घ्यावा. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी बीटाचे काप घालावेत. इथे मी एक मोठ्या आकाराचा बीट साल काढून अगदी बारीक कापून घेतला आहे आणि तो मिक्सरमधून अशा प्रकारे बारीक वाटून घेतला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, बीटाची देखील पाणी न घालता अशा प्रकारे पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता गॅसवर एक पॅन ठेवावा, त्यामध्ये 2 मोठे चमचे साजूक तूप घालावे. तूप चांगले गरम झाले की यामध्ये ही बीटाची पेस्ट घालावी आणि कलत्याने तुपामध्ये ही पेस्ट चांगली मिक्स करून घ्यावी. साधारण 2 ते 3 मिनिटे मध्यम आचेवर ही पेस्ट आपल्याला तुपामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. म्हणजे बीटाला जो उग्रवास येतो तो देखील थोड्याफार प्रमाणात कमी होतो. तर 2 ते 3 मिनिटे अशा प्रकारे बीटाची पेस्ट तुपामध्ये चांगली परतली की त्याचा ओलसरपणा थोड्याफार प्रमाणात कमी होतो. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता यामध्येच आपल्याला ओल्या नारळाचा चव घालायचा आहे. हा ओल्या नारळाचा चव देखील तुपामध्ये या बीटाच्या पेस्टसोबत चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. पहा, अशा प्रकारे कलत्याने इथे मी हा ओल्या नारळाचा चव आणि बीटाची पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. कलत्याने 1 मिनिटभर चांगले हलवले की हा ओल्या नारळाचा चव देखील या बीटाच्या पेस्टमध्ये व्यवस्थित मिक्स होतो. आता यामध्येच 1 वाटी गूळ घालायचा आहे आणि हा गूळ देखील या मिश्रणामध्ये कलत्याने व्यवस्थित हलवून चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ घातल्यानंतर उष्णतेमुळे त्याला थोडेसे पाणी सुटू लागते आणि गुळाचा पाक तयार होतो. तर या गुळाच्या पाकामध्ये हे सर्व मिश्रण आपल्याला चांगले एकजीव होईपर्यंत व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. पहा, कलत्याने इथे मी एकसारखे हलवत आहे जेणेकरून हे सर्व मिश्रण चांगले एकजीव होईल. आता यामध्ये त्याच वाटीने पाव वाटी दूध ओतावे. दूध घातल्यानंतर पुन्हा एकदा हे मिश्रण कलत्याने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. दुधामुळे या पदार्थाला छान अशी चव येते आणि रिचनेस वाढतो. पहा, अशा प्रकारे कलत्याने इथे मी हे सर्व मिश्रण मध्यम ते मोठ्या आचेवर चांगले हलवत व्यवस्थित शिजवून घेत आहे. आपल्याला हे मिश्रण चांगले घट्टसर होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. तर हे मिश्रण मध्यम ते मोठ्या आचेवर साधारण 8 ते 10 मिनिटे चांगले हलवत व्यवस्थित शिजवून घेतले की हे मिश्रण परफेक्ट असे तयार होते. तर पहा, इथे मी कलत्याने एकसारखे हलवत व्यवस्थित असे हे मिश्रण चांगले शिजवून घेत आहे. तर आता 7 ते 8 मिनिटे झालेले आहेत आणि हे मिश्रण पूर्वीपेक्षा थोडेसे दाटसर झालेले आहे. आता यामध्ये पाव चमचा वेलची पावडर घालावी आणि कलत्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. यामुळे या पदार्थाला छान अशी चव देखील येते.
बीट खायला तर पौष्टिक असते, परंतु त्याच्या उग्र वासामुळे लहान मुलेच काय पण मोठी माणसे देखील ते खाण्याचे टाळतात. जर तुम्ही या पद्धतीने बीटाची एखादी रेसिपी बनवली तर लहान मुलेच काय पण मोठी माणसे देखील अगदी आवडीने खातील. तर आता 2 ते 3 मिनिटे कलत्याने अशा प्रकारे हे मिश्रण मी चांगले हलवत व्यवस्थित असे दाटसर होईपर्यंत शिजवून घेतलेले आहे. तर पहा, अशा प्रकारे हे मिश्रण कढईपासून सुटू लागले की हे चांगले तयार झाले आहे असे समजावे. आता हे मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. हे मिश्रण एका ताटामध्ये काढले की कलत्याने ते व्यवस्थित पसरून घ्यावे. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. साधारण 30 मिनिटांनंतर हे मिश्रण अशा प्रकारे पूर्णपणे थंड होते. नंतर या मिश्रणाचा हाताने अशा प्रकारे व्यवस्थित असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर पहा, मिश्रण हे पूर्वीपेक्षा थोडेसे आणखी दाटसर आणि घट्ट झालेले आहे. आता या तयार केलेल्या मिश्रणाचे एक छोट्या छोट्या आकाराचे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथे मी या मिश्रणाचा एक छोटासा लाडू वळून घेतलेला आहे. पहा, रंग देखील अगदी सुरेख दिसत आहे. तर इथे माझ्याकडे थोडेसे डेसिकेटेड कोकोनट होते, त्यामध्ये हा लाडू मी घोळवून घेत आहे. जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर नाही वापरले तरी देखील चालेल. तर अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व मिश्रणाचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. अगदी सहजपणे हे लाडू वळले जातात. पहा, अगदी पौष्टिक आणि कमी वेळात कमी साहित्यात असे हे लाडू तयार होतात. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे लाडू लहान मुलेच काय पण मोठी माणसे देखील अगदी आवडीने खातील. एकदा करून बघा.